नमस्कार मंडळी, आज आपण चिघळची भाजी किंवा chivayi म्हणतो आपण या भाजीला. क काही ठिकाणी chighal, चिघळी, चिंगळी किंवा बारीक घोळ असं या भाजीला ओळखलं जातं. ही भाजी उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात येते. ही भाजी शरीरासाठी खूप थंड असते. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप उष्णता असते शरीरात, त्यावेळेला ही भाजी आपल्याला उपयोगी येते. तर आणि खूप पौष्टिक असते. ही ranbhaji आहे, पौष्टिक आहे. ही स्पेशल अशी लागवड केली जात नाही या भाजीची, असंच पिकांमध्ये ही भाजी येते. तर आपल्याला बघायचं आहे ही भाजी कशी साफ करायची. तर आता मी इथे भाजी आणलेली आहे, चिघळची भाजी आणलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तर याला असे बारीक शेवटी देठं असतात, त्याला बारीक असे मुळे असतात. तर त्या मुळ्यांचे ते देठ आहे ते काढून टाकायचं किंवा पानांच्या व्यतिरिक्त जे देठ असतं ते देठ काढून टाकायचं आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की ही शेतामध्ये असते, अगदी जमिनीला लागून असते, त्यामुळे याला माती कचरा जास्त असतो. तर तुम्ही दोन ते तीन पाण्यामध्ये छान धुवून घ्यायची आणि व्यवस्थित रोळून घ्यायची आणि छान साफ करून घ्यायची. तसंच आता बारीक चिरून घ्यायची आहे ही भाजी आपल्याला. आणि आपण भाजी चिरून घेतल्यानंतर एक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि सहा ते सात लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक ठेचून घ्यायचं आहे. तर आपण आता फोडणी देऊयात. तर इथे पुरेसं तेल घेतलेलं आहे, तर थोडंसं जास्तच तेल लागतं या भाजीला. आपण सुकी भाजी बनवत आहोत. तर इथे पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडून आली की त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकायचा आणि गुलाबी रंगावरती मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा कांदा. कांदा परतल्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटलं तर हिंग तुम्ही टाकू शकता. इथे सहा ते सात आपण लसूण पाकळ्यांनी थोडंसं अद्रक ठेचून घेतले, तर थोडंसं जाडसरच लसूण ठेचलेलं आहे. कांद्यासोबत लसूण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव टीस्पून हळद टाकायची. एक टीस्पून आपण लाल तिखट वापरतोय, तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. तर आता तिखट आणि हळद एक दोन ते तीन सेकंद परतवून घ्यायचं कांद्यासोबत. आणि आपण आता जी भाजी चिरून घेतलेली आहे ती आपण कढईमध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, मिक्स करायची. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. तर ही भाजीला चव थोडीशी आंबटसर असते, तर त्या पद्धतीने आणि त्या चवीने आपण इथे मीठ वापरायचं आहे. तर भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची मीठ टाकल्यानंतर आणि ताटावरती पाणी ठेवून छान वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजत आली की त्यामध्ये आपण भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे, खूप छान लागतो. तुम्ही इथे बेसन पीठसुद्धा लावू शकता, आपल्या आपल्या पद्धतीने ही भाजी तुम्ही बनवू शकता. कोणी मुगाची डाळ वापरूनसुद्धा ही भाजी बनवतो. तर इथे आता आपण जाडसर दाण्याचा कूट वापरणार आहोत. तर भाजी होत आल्यानंतर म्हणजे जवळपास ऐंशी टक्के शिजल्यानंतर यामध्ये आपण दाण्याचा कूट टाकायचा आहे. तर ही भाजी पटकन शिजते, या भाजीला जास्त वेळ लागत नाही तयार होण्यासाठी.
तर तेव्हा एक वाफ झालेली आहे आणि भाजी बऱ्यापैकी शिजून आलेली आहे. त्यामध्ये मी आता भाजलेल्या दाण्याचा कूट मिक्स करते. तर आवश्यकता वाटल्यास तुम्ही यामध्ये अजून थोडंसं तेल वापरू शकतात किंवा चमचा दोन चमचा गरम पाणी टाकू शकतात, म्हणजे जेणेकरून तळाशी ही भाजी चिकटणार नाही. दाण्याचा कूट ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची. छान अशी खमंग आपण chighal chibhaji किंवा बारीक घोळची भाजी किंवा chivayi bhaji आपण इथे बनवलेली आहे. तर तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तर तुम्ही ही भाजी कधी बनवलेली आहे का? तर तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ही भाजी याबद्दल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.